नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत आता तुम्ही पाहू शकतायच की जेव्हा प्रसन्नता, हास्य आणि खळखळाट हा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर महाराष्ट्रात फुलतो आणि मराठी जाणणाऱ्या प्रत्येकाच्या फुलतो, असे प्रतितयश अभिनेते अंशुमन विचारे गेले जवळपास 15 ते 20 वर्ष हे नाव आणि अतिशय आत्मीयतेने, अतिशय जवळचं आणि आपल्यातला माणूस असं समजून जे घेतलं जातं, विविध वाहिन्यांवरून, विविध माध्यमातून, विविध मंचांवरून त्यांचा तुमच्याशी परिचय होतो. ते आता आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये आणि खुद्द मालवण बाजारपेठेत आहेत. आपण मालवणात देऊलकर मसाले जे आहेत, किराणा आणि मसाले, त्यांच्यात आपण उभे आहोत. अंशुमनजी, मालवणमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आता हे यावर्षी प्रथमच येत आहे का? तुमची ही कितवी मालवणमधली खेप आहे? या वर्षीची मुद्दाम विचारतोय.
या वर्षीची पहिलीच आहे, पण मालवण मला मुळात कोकण मला आवडतं, मी कोकणी माणूस आहे आणि आमचे देऊळकर सगळे फॅमिली आहेत पूर्ण, त्यामुळे असं येणं होतंच. आणि आता खास आमच्या फॅमिलीवर घेऊन आलो त्यांना, कारण असा वेळ मिळत नाही. आणि पूर्ण मालवण फिरणं, मग आम्ही देवबाग सगळं बघून घेतलं. त्या मी म्हणून त्यांना बघायला घेऊन गेलो, छोटी होती माझी. आणि मग त्यानिमित्तानं पुन्हा एकदा मालवणी सगळ्या खाद्यांचा मस्तपैकी <laughs> पडशा पाडायचा.
हे मालवणचं. आणि तुम्ही किती वर्ष मालवणला येत आहे? म्हणजे पहिल्यापासूनच येत आहे, लहानपणापासून वगैरे असं की कॉलेज जीवनापासून येत आहे?
व्यावसायिक नाटक सुरू केलं ना तेव्हापासून, म्हणजे साधारण तुम्हाला सांगतो एक साधारण 98 नंतर.
98.
नंतर.
आणि मालवणमध्ये तुमचं जेव्हा प्रयोगाची संधी येते तेव्हा ती पर्वणी वाटते का, खास करून आपल्या वातावरणासाठी आणि खाण्यासाठी?
खाणं तर आहेच, कारण कोकणातलं खाणं हे माझ्या मते जगातलं बेस्ट खाणं आहे. आणि कोकणी माणूस आहे ना, हा नाटकवेड आहे. म्हणजे सांस्कृतिक चळवळ ही मला वाटतं कोकणात जास्त सुरू झालेली आहे. आपल्या घरपट एक तरी कलाकार घरात असतो असं मला वाटतं. फक्त फेमस काहीच होतात एवढंच फक्त फरक आहे. पण मला असं वाटतं दोन्ही भूक भागवायची असेल तर कोकण हे एकमेव उत्तम ठिकाण आहे असं मला वाटतं.
आता मी एक थोडा वेगळा प्रश्न विचारतो आपल्या सगळ्या, की अंशुमन विचारे ही व्यक्ती किंवा हा अभिनेता एक व्हर्जन आणि नंतर एक तुमचं बॉडी बिल्डिंग सुरू झाल्यानंतरचं एक वेगळं व्हर्जन. एक पूर्वी तुम्ही एक शो करायचा जिथे खाण्यापिण्याच्या रेसिपी संदर्भात, त्या संदर्भात खाऊचा तो होता, त्याच्या तुम्ही विविध माहिती द्यायचा. आणि नंतरचं तुमचं एक सामाजिक स्तरावर आरोग्याविषयीची प्रचंड जागृती आणि स्वतः तुम्ही ते करून दाखवलं. हा प्रवास किंवा ही तुम्हाला हे तुमच्या विविध त्यावेळी त्या क्लिप्समार्फत किंवा रील्समार्फत तुम्ही समजावलंच असेल, पण पुन्हा एकदा जरा ह्या आरोग्याकडे वळण्यासाठी, कारण काय होतंय, आम्ही बॉलिवूडमधला कोणीतरी बघतो, आम्ही अमुक, आणि प्रत्यक्षात बघितल्यानंतर ही अशीच ती हे आहे. पण आमचा मराठी अभिनेता किंवा आमच्यासोबतचा अभिनेतासुद्धा त्या ताकदीचा आहे, मी मुद्दाम आता सांगू इच्छितो आणि ते त्यांना फॉलो करणारे तर जाणतच असतील. तर हा जो एक आरोग्याविषयीचा प्रेझेंटिंग युअरसेल्फ, जे सादरीकरणाचं जे आरोग्य आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल आणि तुम्हाला कसं ही प्रेरणा कुठून मिळाली?
नाही, प्रेरणा मुळात मला फिजिक बनवण्याची आवड पहिल्यापासून होतीच, पण मला असं वाटतं की प्रत्येक कलाकार म्हणण्यापेक्षा प्रत्येक माणसाने एका सर्टन एजनंतर स्वतःकडे लक्ष द्यायला हवं. प्रॉब्लेम काय होतो, आपण ना आपल्या इच्छा आकांक्षा, आपल्याला भरपूर गोष्टी कमवायच्या असतात, त्या याच्यामध्ये ना बऱ्याच गोष्टी आपण अनाहूतपणे गमावतो आणि ती महत्त्वाची गोष्ट असते ती आपली बॉडी, शरीर. आणि आपण काय होतं, आपण खूप कमवायच्या नादामध्ये ना जेव्हा आपल्याला दात नसतात <laughs> तेव्हा सगळं कमवून ठेवलं, खायची वेळ येते, तर ते दात नसल्यामुळे ती मजा घेता येत नाही. मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट कमवायला हवी, पैसा जरूर कमवायला हवा, पण कुठपर्यंत आणि किती याचं एक मेजरमेंट ठरवायला हवं. कारण ते जे कमवलेलं आहे ते उपभोगू शकत नसाल तर त्याचा काही फायदा नाही. आणि ते उपभोगण्यासाठी तुम्हाला शरीर सौष्ठव फार गरजेचं आहे. मी असं म्हणत नाही बॉडी बिल्डिंगच झालं पाहिजे, पण ॲटलिस्ट तुम्ही योगा करायला हवा, तुम्ही प्राणायाम करायला हवा, तुम्ही एक स्वतःच्या शरीराच्या सुदृढतेकडे लक्ष द्यायला हवं. हे जर दिलं तर मला असं वाटतं बऱ्याचशा गोष्टी सुकर होतील तुमच्या आयुष्यात.
खूप छान, खूप मोलाचा संदेश. हे आता योगायोगाने तुमच्याशी भेटणार आणि हा खूप मोठा स्पार्क आणि हा खूप मोठा भाग होता तुमच्या व्यक्तिमत्वाचा, जो सामाजिक व्यक्तिमत्वाचा, सांस्कृतिक व्यक्तिमत्वाचा, की तोही जाणणं की अंशुमन विचारेंच्या फॉलोअर्ससोबत इतरांना सुद्धा जो तुम्ही संदेश दिला आहे फार महत्त्वाचा आहे. आता जाता जाता तुमच्या अगदी ते अतिशय खाजगी वेळेमधला हा वेळ त्यांनी काही आपल्याला दिलेला आहे, त्यामुळे आम्ही प्रेक्षकांतर्फे आणि आमच्यातर्फे आधीच आभार मानतोय की आता कोकणमध्ये आपले पंतप्रधान मालवणमध्ये खास करून पंतप्रधान येऊन गेल्यानंतरचा नौसेना दिनाचा कार्यक्रम होता, तेव्हा ते त्यानंतर तुम्ही कोकणला किंवा मालवणला आणखीन कुठल्या स्तरावर पर्यटनदृष्ट्या आणि एकंदरदृष्ट्या किंवा आमचा एक व्यापारी मेळावासुद्धा आता येतोय, जो मोठा मेळावा आहे आणि मालवण व्यापारी संघ हा फार मोठा संघ आणि प्रतिथयश संघ आहे, खूप 50 वर्ष जवळपास कार्यरत आहे. मग त्या संदर्भात तुम्ही सगळ्या व्यापारासाठी काय संदेश द्याल?
मी एवढंच सांगेन की व्यावसायिकता अजून आली पाहिजे आपल्या माणसांमध्ये. काय होतं, आपण टुरिझम म्हटलं की केरळचं आपण उदाहरण देतो. केरळचं उदाहरण देण्यामागचं कारण हेच आहे, त्याला गव्हर्नमेंटचा सपोर्ट, तिथली असते शिस्तबद्धता आणि येणाऱ्या पर्यटकांबद्दलची आतुरता आणि जागरूकता. ती जागरूकता आपण जरा जास्त दाखवली ना तर मला असं वाटतं केरळ हे नाव कमी होऊन फक्त महाराष्ट्रातलं मालवण, आपलं कोकण हे एवढंच नाव दिसेल. पण केवळ त्याकरता व्यावसायिकता आणि त्याची परिपक्वता फार गरजेची आहे.
खूप धन्यवाद अंशुमनजी, तुम्ही अतिशय तटस्थपणे स्वतः कोकणचा प्रेमी असून आणि स्वतः कोकण हा तुमचा हृदय सहृदयी असून तुम्ही हे सांगितलेलं आणि आपला माणूसच आपल्याला सांगू शकतो हे सुद्धा आहे. खूप धन्यवाद तुमचे.
Thank you, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आणि प्रेक्षकांशी संवाद साधण्याची एक संधी मिळाली त्याबद्दल तुमचे खूप आभार.
धन्यवाद. तर हे होते अंशुमन विचारे, जे प्रसिद्ध आपले अभिनेते, नुसते विनोदीच नाहीत आणि त्यांच्या जलद शैलीत बोलण्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आणि त्याचसोबत पोचण्यासाठी प्रसिद्ध, त्यांच्या शब्दफेकीसाठी सुद्धा प्रसिद्ध आणि भावनेसाठी सुद्धा प्रसिद्ध. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.